पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग. आणि या कर्मयोगाच्या माध्यमातून की भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद याचं चिंतन आपण या ठिकाणी करणार आहोत. ओवी नंबर एक्क्याऐंशी ते नव्वद या दहा ओव्यांमध्ये की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की स्वधर्म म्हणजेच कर्तव्य आहे आणि हेच सगळ्यात मोठी उपासना, यज्ञ आणि धर्मकारण आहे. दिखावा, अतितप आणि शरीराला त्रास देणारे नियम हे खऱ्या अर्थानं धर्म नसतात आणि मनुष्याने आपल्या क्षमतेनुसार सत्कर्म करणे हाच खऱ्या अर्थाने मोक्षाचा मार्ग आहे. हेच आपण संक्षिप्त एका एका ओवीच्या माध्यमातून पाहू. स्वधर्मो जो बापा तोची नित्ययज्ञो जाणपा, म्हणोनी वर्तता तेथ पापा संचारू नाही. जो मनुष्य आपला स्वधर्म, आपली कर्तव्याची नीटनेटक्या पद्धतीने केलेली कामे पाळतो तोच खरा नित्ययज्ञ करतो आणि त्यामुळे तो आपल्या कर्तव्यात राहिला तर त्याच्यावर पापाचा कोणताही स्पर्श होत नाही. की संत सज्जन हो, की यातून आपल्याला तोच बोध घ्यायचा आहे की स्वतःचे कर्तव्य प्रामाणिकपणे केले तर खऱ्या अर्थाने पाप लागत नाही. हा निजधर्मो जय सांडे आणि कुकर्मी रती घडे, तैसी बंधू पडे संसारिक. जो आपला स्वधर्म सोडून चुकीची कामं करतो तोच संसाराच्या दुःखामध्ये अडकतो. की कर्तव्य सोडून चुकीच्या कामांकडे वळल्यामुळे माणूस खऱ्या अर्थानं की वेगवेगळ्या संकटांमध्ये अडकत असतो. म्हणून स्वधर्मानुष्ठान ते अखंड यज्ञ याजन, जो करी तया बंधन काहीच न घडे. म्हणूनच आपले कर्तव्य करण्यालाच अखंड यज्ञ मानावे. जो माणूस असे करतो तो खऱ्या अर्थानं कोणत्याही बंधनात अडकत नाही, तो बंधनमुक्त जीवन जगतो. की प्रामाणिक कर्तव्य म्हणजेच सर्वात मोठा पूजा यज्ञ आहे आणि हीच खऱ्या अर्थानं भक्ती आहे. हा लोको कर्मे बांधिला, जो परतंत्राभूत झाला, तो यज्ञ यज्ञाते चुकला म्हणून या. जगातील माणूस चुकीच्या कर्मांमुळे पराधीन म्हणजेच इतरांवर अवलंबून बनतो. तो नित्य कर्मरूपी यज्ञ चुकवतो. म्हणजेच चुकीची कर्म माणसाला परावलंबी आणि असहाय्य बनवतात. त्यामुळं खऱ्या अर्थानं त्याचं जीवन की आडमार्गाने जाण्याचा प्रयत्न होत असतो. आता येची विषी पार्था, तुझ सांगेन एक मी कथा, जे सृष्ट्यादी संस्था ब्रह्मेने केली. हे अर्जुन, आता याच विषयावर मी तुला एक कथा सांगतो, ज्या काळी सृष्टीची निर्मिती ब्रह्मदेवाने केली होती. कर्तव्य आणि यज्ञ यांची सुरुवात सृष्टीच्या प्रारंभी झाली आहे. ही गोष्ट आपण खऱ्या अर्थानं लक्षात ठेवली पाहिजे. ते नित्ययाग संहिते सृजली भूते समस्ते, परिनेनतीची तिये यज्ञाते सूक्ष्म म्हणूनी. तेव्हा ब्रह्मदेवाने सर्व जीवांना नित्यकर्मांच्या यज्ञांच्या सोबत निर्माण केले, पण जीवांना त्या यज्ञाची सूक्ष्मता समजली नाही. की निसर्गामध्ये प्रत्येक गोष्ट कर्तव्य आणि समतोल यासाठीच आहे. हे सूक्ष्म ज्ञान सर्वांना लगेच कळत नाही. ते कळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, अवधी लागतो. ते वेळी प्रंजी विनविला ब्रह्मा, देवा काय आश्रयो येत आम्हा, तव म्हणे तो कमळ जन्मा भूता प्रती. जीवांनी ब्रह्मदेवाला विचारलं, आम्हाला जगण्यासाठी कोणता आधार घ्यावा? मग कमळावर आलेला ब्रह्मदेव म्हणाला की मनुष्याला मार्गदर्शनाची गरज असते आणि सृष्टीकर्त्याने तो मार्ग कर्तव्यामध्ये खऱ्या अर्थानं दाखवलेला आहे. हे आपण पुढे पाहू. तुम्हा वर्ण विशेष वशे, आम्ही हा स्वधर्मुची विहिला असे, याते उपासा मगा पैसे पुरती काम. तुमच्या योग्यता आणि स्वभावानुसार आम्ही प्रत्येकाला वेगवेगळी कर्द कर्तव्य स्वधर्म दिले आहेत. ती स्वतःच्या शक्तीनुसार, स्वतःच्या कुवतीनुसार आपण पूर्ण करणं हे खऱ्या अर्थानं गरजेची गोष्ट आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीची कर्तव्य त्याच्या क्षमतेनुसार, त्याच्या कुवतीनुसार असतात आणि ती स्वीकारणे हे खऱ्या अर्थानं महत्त्वाचे असते.
तुम्ही व्रत नियमू न करावे, शरीराते न पिडावे, दुरी केही न वचावे तीर्थासिगा. ब्रह्मदेव म्हणतो, अनावश्यक व्रत, शरीराला त्रास देणारे नियम पाळू नका आणि दुसऱ्यापासून दूर राहण्यासाठी तीर्थांचा बहाणा करू नका. अति नियम, अति तप आणि दिखावा करणारे धार्मिक व्यवहार टाळा, हे ब्रह्मदेवाने या ठिकाणी तुम्हा आम्हाला सांगितलं आहे. योगादिके साधने साकांक्ष आराधने मंत्रयंत्र उपहारणे झनी करा. या ओवीचा अर्थ योग, ध्यान, भक्ती, मंत्र, यंत्र इत्यादी साधने की आपल्या पात्रतेने करा की जेणेकरून आपल्या शरीराला त्रास होणार नाही. आध्यात्मिक साधने आवश्यक आहेत, पण ती शास्त्रानुसार आणि आपल्या क्षमतेनुसारच करावी आणि यातूनच खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला की परमार्थ साधता येतो, अध्यात्म साधता येते. या दहा ओव्यांचा अर्थ आणि ओव्या आपण आज या ठिकाणी पाहिल्या आहेत. आमच्या पुढील ओव्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.